खडके साहेब पुढचं राहायचं आहे. शिरसट साहेब पुढचं आला. गणेश जाधव मैदानात आला. गणेश जाधव, गणेश जाधवाच्या वडिलांनीच खास कुस्ती मैदान घेतले ते तारापूर मुक्कामे. गणेश जाधवचे वडील कुस्तीचे फार मोठे चाहते आहेत. 11:30 वाजेपर्यंत 2023 मैदान चालू होतं. कशासाठी मैदान होतं गणेश? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती संभाजीराजांच्या जयंतीच्या निमित्तानं. बाळासाहेब काका सपाटे, महादेव जाधव असतात, समाधानाप्पा जगताप अशा मंडळींची कुस्तीचं मैदान घेतलेलं असतं. आता कुस्तीला प्रारंभ होणार तो गणेश जाधव पैलवानच्या. सर्वसामान्य कुटुंबातला पैलवान तारापूरचा सराव करतो समाधान अभंगरावांच्याकडं. बघूया तिकडे कुस्ती पवार पैलवानची आणि सिरसट पैलवानची. त्याला विशेष लक्ष आहे अण्णांचं. खडके साहेब सुद्धा बघतायत की कुस्तीला काय होतंय, काय घडतंय. ताकदीचा अंदाज घेऊन झालं. आता कब्जा घेतोय तो सिरसट पैलवान आणि त्यातून निसटण्याचा प्रयत्न करतोय तो पवार पैलवान. इकडं आता डोक्याला डोकं लागलंय, डोक्यातल्या विचारानं कुस्ती लढतात. हो, अण्णा खडके सुद्धा पैलवान वस्ताद. अहो माती तशी कुणाला, ही माती आहे, लहान माती, अनेकांना तिनं मान दिला, अनेकांना तिनं रोजी रोटी दिली. हो, अण्णा खडके सुद्धा पैलवान होते असे आमचे धनाजी बाबर कळवतात. जवळगावचे वस्ताद आहेत. काही माणसं प्रकाश ज्योतापासून दूर असतात, काही माणसं सातत्यानं प्रकाशात असतात. प्रकाशातून दूर असताना आमचे अण्णा खडके. अण्णासाहेब आपण सुद्धा कौतुकास पात्र आहात, म्हणून यात्रा कमिटीच्या वतीने मी निवेदक वैजनाथ रणदिवे आपलं सुद्धा मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो, शुभेच्छा देतो. अर्जुन मामांच्याकडे सराव करत होतात आपले सद्गुरू हजर आहेत अर्जुन मामासाठी. धन्यवाद. 20 तारखेच्या मैदानाला असंच आपण सहकार्य करायचं आणि मामांचं मैदान पार पाडायचं 20 तारखेचं. ती जबाबदारी आपल्यावरती असणार आहे. कब्जा घेतला आहे पवार पैलवांना आणि त्यातून निसटून जाण्याचा प्रयत्न करतो तो. हो हो हो, कुछ बन के दिखाओ, कुछ करके दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, इसका नाम है कुस्ती. काय घेऊन जायचं माणसाला, किती दिवस जगायचा, कशासाठी जगायचा?
याचा एवढा टन गेला, त्याचा तेवढा टन गेला. याचं एवढं दूध जाते आणि त्याचं तेवढं दूध जाते. पोराच्या पायात अडकायला लागलं. कुस्तीला लक्ष द्या बरं हो लक्ष्मण भाऊ, कुस्तीवर लक्ष द्या. आणि त्या कुस्तीचं बापू तुम्ही निर्णय घ्या. तानाजी बापू, तुम्हाला अधिकार आहे बापू, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. कुठलाही पैलवान कुस्ती बरोबर आहे, पंचाचा निर्णय अंतिम राहील. या गावचे माजी सरपंच आणि या आखाड्याचे मार्गदर्शक तानाजी बापू यांच्या सांगण्यावरून कुस्ती जोडीवरती सोडण्यात आलेली आहे. त्यांचं नाव काय? हा, लक्ष्मण शिरसट साहेब, आपल्यावरती फार मोठी जबाबदारी आहे. कुस्ती चांगली आपल्या समोरची लक्ष द्या. किरण सत्रे हात वरती कर. चंद्रकांत बापूंचा चिरंजीव आणि पठ्ठा. सर्जेराव चव्हाण वाकरी समाधान पट्टा आला. सत्रे बापूंचा चिरंजीव मैदानात. हो गणेश बच गयो. आता कुस्तीला खट्टा आणि काटा कुस्तीला प्रारंभ झाला. आमचा बंधू गणेश, त्याचे वडील महादेव जाधव माझे चांगले मित्र आणि माझे बंधू समान मला आहेत. त्यांचा चिरंजीव आहे तो गणेश जाधव या मैदानामध्ये लढतोय. प्रतिस्पर्ध्यावरती आपली ताकद तो आजमावून पाहतोय. थकेल तो गणेश जाधव कसला जाईल तिथे विजय होणार पोरगा. त्याचे सद्गुरू समाधान अभंगराव असतात हजर आहेत. समाधान अभंगराव हात वरती करा की एकदा जरा, आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. एक गरीबाचं पोरगा सेंडगे नावाचा, आई नाही वडील नाही, स्वतः संजय आप्पा त्या मुलाचा खुराक देतात, सांभाळतात. त्या समाधान अभंगरावसाठी संजय आप्पासाठी टाळ्या वाजवा एकदा सगळेजण. हात हात तरी टाळ्या वाजवा. हा, धन्यवाद. सार्थक पवार हात वरती करा. रोहन कांबळे इनाम रुपये 2000. कुस्ती क्रमांक 20. पंच म्हणून स्वतः तानाजी बापू. लक्ष्मण सिरसट बसतात. कुस्तीवरती तुमचं लक्ष असू द्या आणि तुमच्यावरती निर्णय अवलंबून आहे. त्या कुस्तीचं, त्या पोरांचं भविष्य, त्या पोरांचं आयुष्य. कारण एकदा कुस्ती हरलं म्हणून कोण फकीर होत नसतं, एकदा जिंकला म्हणून कोण सिकंदर होत नसतंय. अनेक जण हरलेत, अनेक जण जिंकले. संपलेल्या कुस्तीमध्ये आपल्या गावचा पैलवान, याच गावचा याच पांढरीतला शिरसट पैलवान का नाही, सत्रे बापूंचा मुलगा आहे तो. चंद्रकांत बापू सत्रेंचा मुलगा नांदेडचा पैलवान विजय झालेला आहे. सांगलीच म्हणले की मग चंद्रकांत बापू सत्रेला कोण ओळखत नाही, महाराष्ट्र ओळखत नाट्यपटाचा बादशाह म्हणून. संदीप शिंदे सांगवी यांच्या वतीनं सत्रे पैलवानसाठी 100 रुपयाचं बक्षीस. सत्रे भैया बक्षीस घेऊन जा, ही बक्षीस द्या सत्रे पैलवानसाठी. नानासाहेब जाधव यांच्या वतीने यांच्या स्मरणार्थ 100 रुपये बक्षीस त्यांच्या मित्रमंडळीच्या वतीनं. तानाजी बापू नरसाळे 100 रुपये माजी सरपंच हा बक्षीस घे स्वर्गीय नानासाहेब जाधव यांच्या वतीनं दिलं. स्वर्गीय नानासाहेब जाधव माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मित्रमंडळीने सुद्धा संग्रामला 100 रुपये बक्षीस दिलंय. धन्यवाद. गणेश जाधव लढतोय, कब्जा घेतोय, आणून बसवतोय, त्यातून निसटून जाण्याचा प्रयत्न करतो प्रतिस्पर्धी गणेशचा. आता ठराविक कुस्त्या राहिले, 7 वाजून 20 मिनिटं व्हायला आले. बोला बलभीम भाऊ, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष जळोलीचे बलभीम भाऊ मला सातत्यानं मार्गदर्शन करतात आणि मला 100 रुपये भाऊनी बक्षीस दिलेलं आहे. भाऊ मी आपला आभारी आहे. नाही नाही अजून नाही, बाद झालं. रान मोकळं दिसलं म्हणून मी कोपरानं खणणार नाही.